तमाम महाराष्ट्राच्या जनतेला जय भारत, जय भीम, लाल सलाम, जय शिवराय, जय मल्हार, जय सेवालाल, जय लहुजी आणि तमाम सर्व महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. उद्या 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्य सम्राट, साहित्यरत्न कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती निमित्त संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा जयंती सोहळा साजरा होणार आहे. केवळ उद्यासाठीच हा जयंती सोहळा साजरा होत नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 1 ऑगस्टचे 31 ऑगस्टच्या दरम्यान हा साहित्यरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे जयंती सोहळा साजरा होत आहे. परंतु विचारवंतामध्ये, अभ्यासकामध्ये आणि संशोधकामध्ये आणि सामान्य जनतेमध्ये अण्णाभाऊच्या विचारधारेबद्दल एक वेगळ्या प्रकारचा समज, गैरसमज त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. म्हणून राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टी आणि आमच्या जनसंघटनेने यावर्षी असा एक निर्णय घेतलेला आहे की साहित्यरत्न कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीचं औचित्य साधून 1 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्टपर्यंत ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या शहरामध्ये आम्हाला पोहोचता येईल, राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्याला ज्या ज्या गाव आणि शहरामध्ये पोहोचता येईल त्या त्या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य आणि यांचं चरित्र अगदी मोफत स्वरूपात, कुठल्याही प्रकारचं मूल्य न स्वीकारता राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टी आणि जनसंघटनांच्या कार्यकर्त्यांच्या वर्गणीमधून हे पुस्तकं आम्ही अगदी मोफत त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. याचं कारण असं की अण्णाभाऊ साठे यांचं जीवन आणि चरित्र आणि अण्णाभाऊ साठे यांची सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक भूमिका नेमकी काय होती, या भूमिका सर्वसामान्य लहाना थोरापासून ते थोर मोठ्यापर्यंत सर्वांना ही भूमिका त्या ठिकाणी समजली पाहिजे. साधारणपणे वक्ते येतात, त्यांची भूमिका मांडतात, त्यांचे विचार मांडतात आणि ते निघून जातात. पण त्यानंतर मात्र वाचन संस्कृतीच्या माध्यमातून अण्णाभाऊच्या ज्या कादंबऱ्या आहेत, अहंकार, फुलपाखरू, रानबोका, डोळे मोडीत राधा चाले, केवड्याचं कणीस, रूपा, आग, आघात, रत्ना, अण्णाभाऊ साठे यांचं चरित्र, फकीरा, वैजयंता, आवडी अशा अनेक प्रकारच्या कादंबऱ्या, कथा आणि अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय चळवळीवरचं जे काही भाष्य आहे, जे लेख आहेत त्यांचे, ते ज्यांचं प्रकाशन झालेलं आहे ते मात्र सर्वसामान्यपर्यंत पोहोचत नाही, वाचकापर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळं अण्णाभाऊची विचारधारा नेमकी कोणती होती या संदर्भामध्ये काही मंडळी जे आहे अर्धवट वाचन करून किंवा त्यांचं वाचन परिपूर्ण न झाल्यामुळे त्यांच्या मनाला वाटेल तशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडत असतात आणि तेच विचार आपल्या कानावरती पडतात, तेच विचार आपण ऐकतो आणि मग तशा प्रकारचं एक आपल्या मनामध्ये चित्र निर्माण होतं आणि अण्णाभाऊ नेमकं त्यांची विचारधारा काय होती या संदर्भामध्ये आपलं क्लेरिफिकेशन होत नाही. आणि म्हणून राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टी आणि जनसंघटनेने हा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की सर्वसामान्य वाचकापर्यंत अण्णाभाऊ साठे यांचं लिखाण पोहोचलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला डिसाईड करायचं आहे की अण्णाभाऊ साठे यांची विचारधारा नेमकी कोणत्या प्रकारची होती. आता महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काय परिस्थिती आहे की कम्युनिस्ट समाजवादी फुले आंबेडकरवादी विचाराची जी काही विचारवंत आहेत ते प्रामाणिकपणे अण्णाभाऊ हे कम्युनिस्ट समाजवादी फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे होते अशा प्रकारची मांडणी त्या ठिकाणी करतात, त्यात तीळ मात्र शंका नाही. परंतु काही मंडळी मात्र अशा प्रकारची मांडणी करतात की अण्णाभाऊ हे सुरुवातीला कम्युनिस्ट समाजवादी विचाराचे होते, नंतर मात्र त्यांनी कम्युनिस्ट समाजवादी विचार सोडून दिले किंवा कम्युनिस्टांनी अण्णाभाऊला खूप त्रास दिला, अशा प्रकारचे अनेक समज आणि गैरसमज निर्माण करून देऊन अण्णाभाऊच्या विचारधारेबद्दल एक संभ्रम त्यांनी निर्माण केलेला आहे. तो संभ्रम जर दूर करायचा असेल तर अण्णाभाऊ साठे यांचं जीवनचरित्र अगदी मी या ठिकाणी थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडणार आहे. आणि अण्णाभाऊ 1 ऑगस्टला जो अण्णाभाऊचा जन्म झाला आणि अण्णाभाऊच्या जन्मानंतर सांगली सातारा परिसरामध्ये जी प्रचंड दारिद्र्यामध्ये अण्णाभाऊचा जन्म झाला आणि त्यामुळं अण्णाभाऊचे वडील भाऊराव साठे हे मुंबईला कामानिमित्त गेलेले होते आणि मुंबईला कामानिमित्त गेल्यामुळे त्या ठिकाणी भेटेल ते काम भाऊराव साठे ते मुंबईमध्ये करायचे आणि मग जो काही पै पै पैसा तो जमा करायचे आणि तो पैसा जमा करून अण्णाभाऊला, म्हणजे अण्णाभाऊचं जे बालपणाचं नाव होतं तुकाराम भाऊराव साठे, त्या तुकारामानं शाळा शिकली पाहिजे, एक मोठा माणूस झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, मोठा अधिकारी झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका तुकाराम साठे यांची, भाऊराव साठे यांची होती. आणि मग तुकारामाला जे काही बाळकडू मिळालं होतं लहानपणी ते मुलगा शिकला पाहिजे असं वाटत होतं आणि म्हणून सातत्याने त्यावेळी कुठल्याही प्रकारचे टेलिकम्युनिकेशन नव्हते, फोन नव्हते, कुठल्याही प्रकारची मेसेजची सुविधा नव्हती आणि त्यावेळी म्हणजे आंतरदेशीय कार्ड होतं. आंतरदेशीय कार्डाच्या माध्यमातून वडील भाऊराव साठे मुंबईवरून आई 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 वालूबाईला पत्र लिहायचे की आपला अण्णा शिकला पाहिजे, त्याला दररोज शाळेत पाठव. म्हणजे शिक्षणाबद्दलची जनजागृती जी आहे, शिक्षणाबद्दलची सकारात्मक जी मानसिकता होती ती मात्र भाऊराव साठे यांच्या मनामध्ये होती.
परंतु परिस्थिती मात्र अशी होती की अण्णाभाऊ जेव्हा पहिल्या दिवशी शाळेमध्ये गेले, पहिल्या दिवशी जे अण्णाभाऊ साठे ज्या जातीमध्ये जन्मले होते, ज्या अनुसूचित जातीमध्ये मातंग समाजामध्ये जन्मलेले असल्यामुळे त्या ठिकाणी मातंग, महार, ढोर, चर्मकार, होलार, आताचे बौद्ध यांना मात्र त्या कालखंडामध्ये सवर्णाच्या पंक्तीमध्ये, सवर्णाच्या रांगेमध्ये बसवलं जात नव्हतं. अण्णाभाऊला सुद्धा दुसऱ्या रांगेमध्ये बसवलं होतं, कारण जातीने ते खालच्या दर्जाचे होते. ही गोष्ट मात्र बाल अण्णाभाऊंना ती सहन झालेली नाही आणि म्हणून अण्णाभाऊने त्या ठिकाणी त्या शिक्षकांना विरोध केला. पहिल्या दिवशी करमलंच नाही की आम्ही खालच्या जातीची लोकं असल्यामुळे, खालच्या जातीची मुलं असल्यामुळे आम्हाला शाळेमध्ये समान संधी का नाही. या संदर्भात अण्णाभाऊ साठे हे प्रचंड द्विधा मनस्थितीमध्ये होते. दुसरा दिवस जेव्हा शाळेचा उजाडला, दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ जेव्हा शाळेमध्ये गेले, शाळेत गेल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा शिक्षकाने त्या अण्णाभाऊला सांगितलं की तू आता या पाटीवरती बाराखडी काढून दाखवायचे. परंतु पहिल्या दिवशी शाळेत गेलेला मुलगा दुसऱ्या दिवशी बाराखडी आजसुद्धा लेकरांना येत नाही. आणि त्यावेळी मात्र अण्णाभाऊ कसाबसा प्रयत्न करत होते आणि मग त्यावेळी अण्णाभाऊला दुसऱ्या पंक्तीमध्ये खालच्या जातीतल्या रांगेमध्ये बसवल्यामुळे तो राग त्या ठिकाणी सहन झाला नाही आणि मास्तरांना प्रश्न विचारला की शिक्षक मास्तर, आम्हाला दुसऱ्या पंक्तीमध्ये का बसवलेले आहे, आम्हाला सगळ्यांसोबत संधी द्या. परंतु ही गोष्ट मात्र अण्णाभाऊची शिक्षकाला आवडली नाही आणि म्हणून अण्णाभाऊचा हात पुढे केल्यानंतर अण्णाभाऊला अक्षरशः छडीने त्या काळातील शिक्षकांना झोडपून काढलं. पण अण्णाभाऊ हे मुळात बालपणीच क्रांतिकारी विचाराचे असल्यामुळे अण्णाभाऊंनी मात्र त्या ठिकाणी विरोध केला आणि त्यावेळी शाळेमध्ये फरशा किंवा कुठल्या प्रकारचे बाकं ही सुविधा नव्हती आणि मग तिथलाच दगड त्या ठिकाणी घेतला, दगडगोट्यामध्ये ते शाळा भरायच्या आणि तो दगड मात्र मास्तराच्या दिशेने भरकवला आणि तो दगड खऱ्या अर्थाने शिक्षकाच्या दिशेने भिरकावला आणि त्या ठिकाणी तो त्या शिक्षकाच्या विरुद्धचा दगड नसून या भारतातील जातीव्यवस्थेच्या विरुद्धचा तो दगड होता. आणि म्हणून लहानपणीच अण्णाभाऊंना या भारतातील जातीव्यवस्थेबद्दल प्रचंड चीड होती, भारतातील जातीय विषमतेबद्दल प्रचंड चीड होती आणि म्हणून त्या ठिकाणी जातीय संघर्ष अण्णाभाऊंनी बालपणीच केला आणि मग दुसऱ्या दिवशीपासून मग शाळेमध्ये अण्णाभाऊ जाऊ शकले नाही. म्हणून आपण आज म्हणतो की अण्णाभाऊ केवळ 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये गेले. मग अण्णाभाऊ शाळेत न गेल्यामुळे एवढं मोठं साहित्य कसं काय लिहू शकले, हा प्रश्न तुमच्या आमच्यासमोर पडतो. आणि जेव्हा अण्णाभाऊ मग पुन्हा कामाच्या शोधामध्ये जसजसं अण्णाभाऊ मोठे होऊ लागले तसं तसं कामाच्या शोधामध्ये जर शाळा शिकत नसेल तर वालूबाईंना भाऊराव साठे म्हणाले की आपण मुंबईला जाऊया, त्या ठिकाणी आपण काम शोधूया. आणि मग मुंबईला कामाच्या शोधामध्ये अण्णाभाऊसुद्धा कामाला आले आणि सुरुवातीला मिळेल ते ते काम करू लागले. परंतु त्यांच्या मनामध्ये खंत होती, आपण शिकलं पाहिजे, मोठा माणूस झालं पाहिजे, आपल्या वडिलांचं स्वप्न होतं आपण डॉक्टर इंजिनियर झालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांच्या मनामध्ये होती.
मग रस्त्यानं जाता येते वेळेस ते पाट्या वाचायचे, महामंडळाच्या बसेसवर ते पाट्या वाचायचे आणि जिथं जिथं काय पुस्तक दिसेल, दुकानावरचे पुस्तक दिसेल किंवा पाटी दिसेल ते सगळं वाचायचे. वाचत वाचत त्यांना वाचनाचा छंद लागला. रात्री दिव्याखाली येऊन त्या ठिकाणी ते पुस्तकं वाचायचे, पुस्तकं आणायचे, एक एक रुपया जमा करून पुस्तकं आणायचे आणि पुस्तकं वाचायला शिकले. आणि एक दिवस अण्णाभाऊला मुंबईच्या गिरणीमध्ये काम मिळालं. मुंबईच्या गिरणीमध्ये काम मिळाल्यानंतर त्या ठिकाणी गिरणी कामगारामध्ये अण्णाभाऊ समावेश झाले आणि गिरणी कामगारामध्ये समावेश झाल्यानंतर अण्णाभाऊ त्या ठिकाणी कामगारांचे प्रश्न जाणून घेऊ लागले. त्यावेळी अण्णाभाऊंनी पहिल्यांदा मार्क्स वाचला, लेनिन वाचला आणि माओ वाचला. जगामधले हे क्रांतिकारी विचारवंत वाचल्यानंतर मग अण्णाभाऊच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की जगामध्ये खऱ्या अर्थाने कामगार आणि मालक अशा दोन प्रकारचे वर्ग आहेत आणि मालक वर्ग हा सातत्याने कामगाराचा संघर्ष करतो, कामगाराचं शोषण करतो आणि या शोषणमुक्तीसाठी आपल्याला एक मोठा लढा उभारणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यावेळी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कम्युनिस्ट चळवळ म्हणजे भारतीय कम्युनिस्ट पक्ष होता आणि त्या कम्युनिस्ट चळवळीमध्ये अण्णाभाऊ सामील झाले. आणि मग अण्णाभाऊ हळूहळू शायरी लिहू लागले, हळूहळू कवनं लिहू लागले आणि मग त्या माध्यमातून एक जनतेचं प्रबोधन करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. म्हणजे खऱ्या अर्थाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ते सदस्य झाले, परंतु अण्णाभाऊ हे त्यांचं वय फार नसल्यामुळे त्या ठिकाणी मात्र हळूहळू पूर्णतः पक्षामध्ये त्यांना संधी मिळालेली नव्हती. मग टप्प्याटप्प्याने ते पक्षामध्ये सामील होऊ लागले, पक्षाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सामील होऊ लागले, पोवाडे गाऊ लागले, शाहिरी गाऊ लागले आणि या शाहिरीच्या माध्यमातून मग अण्णाभाऊला एक लोकप्रियता भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये मिळालेली होती. आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये आणि त्यावेळी अण्णाभाऊने जो काही पोवाडा गायला आणि मग त्या ठिकाणी गिरणी कामगारांचा संप सुरू झाला आणि त्या संपामध्ये अण्णाभाऊ सामील झाले आणि संपात सामील झाल्यामुळे त्यावेळी सर्व कामगारांना गोळा करण्यासाठी कंपनीच्या गेटवरती, फाटकावरती एक त्यांनी पोवाडा लिहिला आणि सगळ्यांना एक व्हारे अशा प्रकारचा हाक दिला आणि सगळे एक झाले. परंतु दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ जेव्हा कामावर गेले तर त्यावेळी मालकांना सांगितलं, अण्णाभाऊ तुमचं काम बंद झालेलं आहे, त्याचं कारण तुम्ही मालकांच्या विरुद्ध संघर्ष केलेला आहे आणि म्हणून तुम्ही आता उद्यापासून कामावर येण्याचं. आणि काम बुडाल्याची खंत त्या ठिकाणी अण्णाभाऊच्या मनामध्ये निर्माण झाली असली तरी एक स्वाभिमान त्यांनी आपला गहाण ठेवला नाही. आणि त्यानंतर मात्र भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या ही गोष्ट लक्षात आली की तुकाराम नावाचा एक तरुण मुलगा त्या ठिकाणी कंपनीमध्ये कामाला होता, गिरणी कामगार होता, परंतु त्याला मात्र या संघर्षामुळे, या लोकलढ्यामुळे कामावरून काढून टाकलं, ती खंत होती. मग श्रीपाद अमृत डांगे यांनी सांगितलं की भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी केवळ गीते लिहिणे आणि प्रचार साहित्य तयार करणे यासाठी हे काम करायचं आहे. आणि अशा प्रकारचं त्या ठिकाणी श्रीपाद अमृत डांगेनं सांगितल्यानंतर अण्णाभाऊ साठे यांनी एका क्षणामध्ये ही भूमिका स्वीकारली आणि पूर्ण वेळ पार्टी कार्यकर्ता म्हणून अण्णाभाऊ त्या ठिकाणी तयार झाले.
आता जे विचारवंत, जे अभ्यासक सातत्याने म्हणतात की अण्णाभाऊ हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित नव्हते, ते कॉम्रेड नव्हते किंवा कॉम्रेड शब्द लावू नका, अशा प्रकारचं जे काही त्यांच्या मनामध्ये आहे तर ते त्यांचा घोर गैरसमज आहे. कारण अण्णाभाऊ हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर होते. त्याचं दुसरं उदाहरण मी या ठिकाणी देतो की 1942मध्ये भारत छोडो म्हणजे महात्मा गांधी आणि त्यांच्या जे काही सहकाऱ्यांनी चले जाओची भूमिका ब्रिटिशांच्या विरोधात घेतली होती आणि त्यावेळी मात्र वेगवेगळ्या चळवळींना आव्हान देण्यात आलं होतं की भारतीय स्वातंत्र्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. 1942मध्ये सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षांना सुद्धा आव्हान देण्यात आलेलं होतं की आपण या स्वातंत्र्यासाठी काय करणार आहात. आणि त्यावेळी अण्णाभाऊनं सांगितलं की माझ्याकडे तर पैसे नाहीत, परंतु मी मात्र स्टॅलिनग्राडचा पोवाडा गाईन आणि स्टॅलिनग्राडचा पोवाडा गाऊन काही पैसे गोळा करेल आणि त्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीला मी देईल, अशा प्रकारची भूमिका अण्णाभाऊने त्या ठिकाणी मांडली. आणि मग 1942मध्ये स्टॅलिनग्राडचा पोवाडा अण्णाभाऊने गायला आणि त्यावेळी 2 लक्ष रुपये अण्णाभाऊंनी पार्टी फंड म्हणून स्वातंत्र्य लढ्यासाठी उपलब्ध करून दिले होते. 1942चे 2 लक्ष रुपये आज 2025मध्ये जर आपण तिला 10 पटीनं जर गुणलं तर 2 लक्ष कोटी रुपये अण्णाभाऊने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी दिले होते. म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका अण्णाभाऊची होती, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची होती. परंतु जे लोक असं म्हणतात की कम्युनिस्टांना ते राष्ट्रवादी नाहीत, ते देशविरोधी आहेत, ते अतिशय चुकीचं आहे. कारण कम्युनिस्ट हे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी होते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अण्णाभाऊ साठे यांनी जो पैसा त्या स्वातंत्र्य चळवळीसाठी उभा केला तो अतिशय महत्त्वाचा होता. पुढे देश स्वातंत्र्याची भूमिका झाल्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. परंतु अण्णाभाऊला आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षांना वाटत होतं की खरं स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं नाही, कारण टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, माल्या यांच्याकडे करोडो रुपयाची संपत्ती आहे, परंतु सर्वसामान्य गोरगरिबाकडे, दलित, आदिवासी, ओबीसी सर्वहारा लोकांकडे कुठल्याही प्रकारची संपत्ती नाही, सोनं नाही, चांदी नाही, कारखाने नाहीत, शेतीचं समान वाटप झालेलं नाही. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी 16 ऑगस्ट 1947 रोजी प्रचंड मोठा मोर्चा मुंबई येथील आझाद मैदानावर काढलेला होता आणि त्या मोर्चामध्ये सांगितलं होतं, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. मी पहिली गोष्ट सांगितली की अण्णाभाऊने त्या ठिकाणी स्वातंत्र्य चळवळीसाठी 2 लक्ष रुपये उभारले होते, जे आजचे 2 लक्ष कोटी रुपये होते. आणि दुसरीकडे मात्र अण्णाभाऊ 16 ऑगस्टला मोर्चा काढतात. म्हणून काही लोक असं म्हणतात की तो मोर्चा अण्णाभाऊनं काढला होता का, तो मोर्चा खरंच अण्णाभाऊ पार्टीचा लेटर पॅड वापरले का? त्यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये उभी फूट पडली होती. कॉम्रेड श्रीपाद आमरट डांगे आणि त्यांचा कम्युनिस्ट पक्ष हा भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधात नव्हता. अण्णाभाऊ सुद्धा भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधात नव्हते, पण त्यांना या देशातील उत्पन्न आणि संपत्तीचं समान वाटप करायचं होतं, परंतु ती गोष्ट शक्य झाली नाही. म्हणून अण्णाभाऊ म्हणाले, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है.
आणि ती परिस्थिती आजसुद्धा देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष संपलेले आहेत, परंतु या देशातलं, या भारतातलं दारिद्र्य संपलेलं नाही, बेरोजगारी संपलेली नाही, जातीव्यवस्था संपलेली नाही, या देशातलं लिंग असमानता संपलेलं नाही आणि या देशामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचारसुद्धा आहे. या सर्व समस्यावर जर मात करायचं असेल तर पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची गरज या देशाला निर्माण झालेली आहे. आता पुढे अण्णाभाऊ या ठिकाणी प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी परिचित होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी परिचित राहून त्यांनी मात्र त्या ठिकाणी एक भूमिका मांडली होती, जग बदल घालून घाव सांगून गेले माझा भीमराव. आता पुढे अण्णाभाऊ काय म्हणतात, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झागुडून निघबाहेरी, तर गुलामीवरती घाव जग बदली घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. धनवंतांनी अखंड पिळे, धर्मांधांनी तसेच छेळले, मगराणी जणू माणिक किळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. म्हणजे आम्हाला इथल्या भांडवलशाही व्यवस्थेविरुद्ध लढायचं आहे, आम्हाला इथल्या जाती व्यवस्थेविरुद्ध लढायचं आहे, आम्हाला इथल्या सरंजामशाही व्यवस्थेविरुद्ध लढायचं आहे. ही गोष्ट महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून गेलेली आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे यांचे जे काही संपूर्ण विचार आहेत, कम्युनिस्ट, समाजवादी, फुले शाहू, आंबेडकरवादी विचाराचे होते. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी फकीरा ही कादंबरी अर्पण केलेली आहे, कारण फकीरा हा ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणारा होता. त्या तत्कालीन परिस्थितीमध्ये वाटेगाव, सांगली, सातारा परिसरामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडलेला होता. विष्णुपंत कुलकर्णी त्या गावचे जो काही मुखिया होते वाटेगावचे, ब्रिटिशांना विनंती करत होते की सातत्याने उपासमारीमुळे लहान मुले मरत आहेत, उपासमारीमुळे मोठे माणसं मरत आहेत, गरीब जनता मृत्युमुखी पडते, काहीतरी करा. पण ब्रिटिश मात्र त्यावेळी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नव्हते. आणि त्यावेळी मात्र अण्णाभाऊचा फकीरा विष्णुपंत कुलकर्णी यांच्याकडे जातो. पहा, कुलकर्णी हा त्या ठिकाणी उच्चवर्णीय आहे आणि फकीरा हा कनिष्ठ जातीतला आहे, तरीसुद्धा त्यांच्यामधले जे काही संबंध आहेत ते अतिशय किती प्रकारचे घनिष्ठ स्वरूपाचे आहेत, किती स्नेहाचे आहेत, किती प्रेमाचे आहेत, किती आपुलकीचे आहेत, हे चित्र अण्णाभाऊंनी फकीरांच्या माध्यमातून लिहिलेले आहे. आणि दुसरीकडे जो खजाना आहे, ब्रिटिशांचा खजाना लुटण्याचं काम फकीरा घेऊन जातो, घोड्यावरती टापा मारून त्या ठिकाणी खजिना लुटून आणतो आणि तो खजिना मात्र सर्व समाजामध्ये मातंग, ढोर, चर्मकार, होलार, बौद्ध या सर्वांमध्ये अगदी समान पद्धतीने तो वाटतो. कुठल्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी मराठा, माळी, काळी, सोळी या सगळ्यामध्ये तो वाटतो. म्हणजे खऱ्या अर्थाने अण्णाभाऊचा फकीरा हा समतावादी आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये काय समता दिलेली आहे त्या समतेच्या विचाराने आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारा समजून घेणे गरजेचं आहे. एकीकडे अण्णाभाऊ मार्क्स, लेनिन, माओ हे डेमोक्रॅटिक मार्गाने सांगतात आणि दुसरीकडे अण्णाभाऊ फुले, शाहू, आंबेडकर सांगतात. या दोन्हीचा संगम जो आहे अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारेमध्ये असल्यामुळे अण्णाभाऊ साठे यांच्या नावासमोर कॉम्रेड लावायला काहीच अडचण नाही. मी आंबेडकरवादी मंडळींना सांगू इच्छितो की आपण सुद्धा अण्णाभाऊच्या कॉम्रेडपणाला आपण विरोध करू नका. आपले विरोधक कोण आहेत? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांच्या जनसंघटना आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे विरोधक आहेत. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरवादी, कम्युनिस्ट समाजवादी हे लोक जर एकत्र झाले तर देशामध्ये एक फार मोठी लोकशाही क्रांती होऊ शकतं, एवढा संदेश अण्णाभाऊच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रीय कम्युनिस्ट पार्टी आणि जनसंघटना हे संपूर्ण देशभर, सुरुवातीला आम्ही महाराष्ट्र पिंजून काढूया आणि संपूर्ण देशभर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, त्यांच्या कादंबऱ्या, त्यांचे विचार, त्यांची चळवळ पोहोचण्याचं काम करू. एवढंच मी या प्रसंगी पुन्हा एकदा बोलतो. पुनश्च एकदा आपणा सर्वात जय भारत, जय भीम, लाल सलाम, जय मल्हार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय सेवालाल, जय लहुजी. सर्व महामानवांना मी पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भारत, लाल सलाम.